पिंपरी आंबा येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला आहे. लातूर तालुक्यातील मौजे पिंपरी आंबा येथील माजी सरपंच नानासाहेब भिसे, उपसरपंच मोहन हरिभाऊ भिसे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत भाजपात सामील होण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपाने सुरू केलेल्या विकास कामांच्या प्रकाशात अनेक कार्यकर्त्यांना या पक्षात प्रवेश करण्याची प्रेरणा मिळाली आहे. शुक्रवारी दुपारी लातूर येथील भाजपच्या संवाद कार्यालयात हा प्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजपाचे ओबीसी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत सोट, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, तालुकाध्यक्ष बन्सी भिसे आणि पंचायत समितीचे माजी गटनेते भैरवनाथ पिसाळ यासारख्या प्रमुख व्यक्ती उपस्थित होत्या. आमदार रमेशप्पा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी आंबा गावात विकासाची गती आणण्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.